प्रश्न पहिला, स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेसचे सर्वात जास्त काळ अध्यक्षपद भूषवलेली व्यक्ती कोण? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, IMP करून घ्या. ऑप्शन तुमच्यासमोर आहेत आचार्य JB Kripalani, Indira Gandhi, Maulana Azad, Pandit Jawaharlal Nehru. Comment करून उत्तर सांगत चला आणि शेवटला आपला स्कोर किती होतो हे कमेंटमध्ये सांगा. तर स्वातंत्र्यापूर्वी काँग्रेसचे सर्वात जास्त काळ अध्यक्षपद मौलाना आझाद यांनी भूषवलेले आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. दुसरा प्रश्न, जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 10 एप्रिल, 20 एप्रिल, 19 एप्रिल, 18 एप्रिल. तर जागतिक वारसा दिन 18 एप्रिलला साजरा करतात. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तिसरा, स्वराज्य पक्षाचे सचिव खालीलपैकी कोण होते? मित्रांनो, त्याआधी मला कमेंटमध्ये सांगा, स्वराज्य पक्ष कोणी स्थापन केले हे कमेंटमध्ये याचे उत्तर द्या. आणि या पक्षाचे सचिव कोण होते? तर मोतीलाल नेहरू. स्वराज्य पक्षाचे सचिव मोतीलाल नेहरू होते. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चौथा प्रश्न, लंडनमध्ये किती गोलमेज परिषदा घेण्यात आल्या? ऑप्शन आहेत 1, 3, 2, 4. लंडनमध्ये किती गोलमेज परिषदा घेण्यात आल्या? तर 3. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न पाचवा, नुकतेच निधन झालेले महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त राम सुतार हे कोण होते? ऑप्शन आहेत लेखक, चित्रकार, शिल्पकार, कवी. महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त राम सुतार हे कोण होते? तर शिल्पकार. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सहावा, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला प्रकल्प महादेव हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ऑप्शन आहेत क्रिकेट, हॉकी, कबड्डी, फुटबॉल. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेला प्रकल्प महादेव हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न सातवा, माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर महाराष्ट्र क्रीडा मंत्रीपदाची जबाबदारी कोणाकडे आहे? ऑप्शन आहेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, जयंत पाटील. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर महाराष्ट्र क्रीडा मंत्री पदाची जबाबदारी आहे अजित पवारांकडे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आठवा प्रश्न, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय काय होते? आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय होते? तर विश्वास, एकता व बलिदान. लक्षात ठेवा. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न नववा, सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा कोणता? ऑप्शन आहेत ठाणे, मुंबई शहर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. तर सर्वाधिक महानगरपालिका असलेला जिल्हा आहे ठाणे. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तालुके आहेत. हाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक तालुके आहेत? तर छत्रपती संभाजीनगर. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत, लिहून घ्या. प्रश्न क्रमांक 10वा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? IMP करून घ्या प्रश्न हा. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली? तर 25 जानेवारी 1950ला. लक्षात ठेवा, ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न 12, सॉरी, प्रश्न 10वा, 11वा, राष्ट्रीय गणित दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन तुमच्या समोर आहेत. बरोबर उत्तर कमेंटमध्ये सांगा. राष्ट्रीय गणित दिन केव्हा साजरा केला जातो? तर 22 डिसेंबरला. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 12, ग्रेट ओनर निशान हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? ऑप्शन आहेत Kenya, Ethiopia, Nigeria, Sudan. Great honour निशान हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? तर नायजेरियाचा. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13, देशभरातील राजभवनांची नावे बदलून काय करण्यात आले? मोस्ट IMP प्रश्न आहे मित्रांनो. देशभरातील राजभवनांची नावे बदलून लोकभवन करण्यात आले आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 14वा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? ऑप्शन आहेत नवा काळ, मौज, दैनिक मराठा, प्रभात. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी दैनिक मराठा हे दैनिक सुरू केले होते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15, विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते आहे?
ऑप्शन आहेत भगूर, थेऊर, खेड, जुन्नर. विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव आहे भगूर. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? PYQ प्रश्न आहे मित्रांनो हा. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना. लक्षात ठेवा, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 17वा, नामाच्या तीन प्रकारापैकी कोणत्या प्रकारचे अनेक वचन होते? नामाच्या तीन प्रकारापैकी कोणत्या प्रकारचे अनेक वचन होते? तर सामान्य नामाचे अनेक वचन होते. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो हा. ओके, ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, पहिला फिफा शांतता पुरस्कार 2025 कोणास मिळाला आहे? चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा. परीक्षेमध्ये नक्की विचारला जाणार आहे. पहिला फिफा शांतता पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? तर डोनाल्ड ट्रम्प यांना. डोनाल्ड ट्रम्प कोण आहेत? तर USAचे प्रेसिडेंट. ओके, ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? ऑप्शन आहेत 1859, 1857, 1858, 1856. भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर 1858 पासून. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढील प्रश्न, भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना कोठे सुरू करण्यात आला होता? ऑप्शन आहेत चेन्नई, दिल्ली, कोलकाता, मुंबई. भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना चेन्नईमध्ये सुरू करण्यात आला होता. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? क्षारयुक्त, वालुकामय, काळी, जांभी. महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? तर काळी मृदा. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार 2025 कोणाला मिळाला आहे? तर वंदना गुप्ते यांना. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, सध्या भारतात रेल्वे विभागाचे सॉरी सध्या भारतात रेल्वे विभाग किती आहेत? भारतामध्ये रेल्वे विभाग किती आहेत? तर 18 विभाग. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ कशाशी संबंधित होती? वायकोम सत्याग्रह चळवळ कशाशी संबंधित होती? ऑप्शन आहेत शेतकरी चळवळ, मंदिर प्रवेश, शिक्षण हक्क, स्त्री उद्धार. दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ मंदिर प्रवेशाशी संबंधित होती. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, 2025 वर्षाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे?
2025 वर्षाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झाला आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? IMP करून घ्या. ऑप्शन आहेत पुणे, मुंबई, चंद्रपूर, नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना चंद्रपूरमध्ये आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? करंटचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न विचारला जाऊ शकतो. फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? तर मीरा भाईंदर महानगरपालिका. लक्षात ठेवा, मीरा भाईंदर महानगरपालिका ही महाराष्ट्रातील पहिली फ्री वायफाय देणारी महानगरपालिका आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, धूमकेतू वृत्तपत्र कोणी सुरू केले? ऑप्शन आहेत दादाभाई नौरोजी, भाऊ महाजन, लोकमान्य टिळक, कृष्णाजी रानडे. धूमकेतू वृत्तपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केले होते. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, वंदे भारत एक्सप्रेस पहिली महिला चालक कोण ठरली? ऑप्शन आहेत सुरेखा यादव, अर्चना कदम, अर्चना अत्राम, यापैकी नाही. वंदे भारत एक्सप्रेस पहिल्या महिला चालक आहे सुरेखा यादव. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
शेवटचा प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि PYQ प्रश्न. ऑप्शन आहेत सिंधुदुर्ग, जळगाव, रायगड, नंदुरबार. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यात आहे. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.